करून दिलं म्हणजे पालकमंत्री पद मिळालं अशातला भाग नाहीये मंत्री भरत गोगावले पालकमंत्री पदाविषयी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रतिक्रिया झेंडावंदन करू दिलं म्हणजे पालकमंत्री पद मिळालं तटकरे चालू आहे त्यावर आमचं लक्ष आहे त्या अनुषंगाने चाल जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं चा बाब चालू आहे गेल्या वर्षी तेराशे हे हेक्टर मध्ये लागवड केली होती यावेळी एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं उद्दिष्ट आहे आंबा नुकसानी संदर्भात पर्यायी मार्ग काढण्याबाबतीत आमचं संशोधन चालू आहे कॉस्मेटिक साहित्य कपडे बूट मंडप डेकोरेशन साहित्य व फर्निचर साठवण्यात आले होते चर्चा आहे पालकमंत्र्यांचं पालकमंत्री म्हणून रायगड जिल्ह्याचं हे स्वप्न अपूरच राहणार का कारण एकंदरीत सगळं वातावरण बघत सव्वीस जानेवारी असेल पंधरा अग्र तो महत्वाचा दिवस असतो प्रत्येक व्यक्तीच्या म्हणजे आमदारांच्या तरी आयुष्यात अशा वेळी आपल्याला जाणीवपूर्वक टाळलं जाते असं नाही काय कारण त्यांना पहिलं ते पालकमंत्रीपद दिलं होतं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ते थांबवलं होतं त्यांना झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळाला अशातला भाग नाही आहे परंतु आत्ताची ती वेळ नाही आहे आत्ताची वेळ आहे देशाची जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यावरती सध्या आमचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची वाटचाल करतो राज्यातलं एकंदरीत आता वातावरण युद्धाचं आणि या दृष्टीने राज्याने आपली काही यंत्रणा राबवायची भविष्य तशी जर वेळ आली तर ते राबवायचे ठरले कालच आम्हाला आदेश आले होते पहिले की युद्धविराम होतोय म्हणजे थांबत आहे परंतु परत रात्री उशिरा फोन आले की त्यांची काही मानसिकता दिसत नाही आणि म्हणून नाहीतर आज आमच्या सगळ्यांचे बाईक रॅली निघून तिरंगा फडकावत आम्ही जयघोष करणार होतो भारत मातेचा आणि वंदे मात परंतु मग परत आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही थांबलो आणि म्हणून आज आम्ही रत्नागिरीत आहोत जिल्ह्याचं दृष्टीने वेगवेगळं असं काय आपण स्थानिक आमदार किंवा मंत्री म्हणून राबवणार हो। <coughs> आमच्या खात्यामध्ये जे काय खारलँडच्या जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं बाब चालू आहे कारण अशा अनेक मग अने हो त्या मॅंग्रोव्ह वाढतात झाडं वाढतात आणि मग त्या ना पिकी होऊन शेतकरी हवालदिल होतो तर त्यासाठी माझं प्लॅनिंग आहे की ह्या मँग्रोव्हच काय करायचं आणि जे पाणी खारं शिरतंय ते कसं अडवून ते परत शेतामध्ये शिरणार नाही अशी आमची प्लॅनिंग आहे शरद पवार कृषी मंत्री असताना रत्नागिरी जिल्ह्याला फलोद्धान जिल्हा म्हणून जाहीर केला होता आज आपण त्या खात्याचे मंत्री रत्नागिरी जिल्ह्यासाठी फलोदनासाठी आपण काय वेगळं कार्यक्रम काल आताच मी सांगितलं मागाशी कृषीचा नळा होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेला तेराशे हेक्टर मध्ये आम्ही लागवड केली होती यावेळेला एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे आमची तयारी चालू आहे कोकणात विशेषतः रत्नागिरी लाखो सांभाळत शेतकऱ्यांसाठी तो फार अडचणीचा किंवा कमी उत्पन्न देणारा जाणार रोग किंवा त्यांना येणारे निसर्गाची अनियमित आपण ते हा आमच्या त्याच्यामध्ये वेगवेगळे वेग वेग प्रकार आम्हाला कसे करता येतील की शेतकऱ्यांना आंब्यावरती येणारा काही रोग असेल भोर खराब होतो अवकाळी पाऊस पडतो गारा होतात पडतात ठीक आहे भरपाई हे ते आम्ही देतो तो भाग वेगळा आहे परंतु त्याच्यावरती पर्यायी काय मार्ग काढायचा त्याच्यावरती आमचं संशोधन चालतं